नमस्कार, मी गिरीश काळे. शेती आणि शेतीचं राजकारण आणि अर्थकारण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय मग, रक्त लाल आहे की पांढरं आलं? धमन्यामध्ये पाणी वाहत आहे की रक्त वाहत आहे? परवा पंढरपूरच्या माळामध्ये शिंदे सेनेचा शेतकरी मेळावा संपन्न झाला. त्या मेळाव्यामध्ये राज्याचे मंत्री शंभूराजे देसाई यांनी त्या मेळाव्याला संबोधित केलं. हजारोच्या संख्येनं शेतकरी तिथे उपस्थित होते. त्यातल्या एका धाडसी शेतकऱ्यानं, त्याचं नाव कदम, सत्यवान कदम नावाच्या शेतकऱ्यानं मंत्री महोदयांना काळा झेंडा दाखवत आमचं कर्ज माफ का केलं नाही, दिलेलं आश्वासन का पाळलं नाही असा प्रश्न केला असता त्याला मात्र त्या मेळाव्यातून बाहेर काढण्यात आलं आणि बाकीचे सगळे शेतकरी हा सगळा प्रकार उघड्या डोळ्यांनी बघत होते. असाच प्रकार दोन हजार सहामध्ये आमच्या वणीमध्ये घडला. तत्कालीन मुख्यमंत्री श्री विलासरावजी देशमुख हे <clears throat> आमच्या वणीमध्ये नगरपालिकेच्या निवडणूक प्रचारार्थ आले होते आणि त्यांच्या सभेला वणीकरांपेक्षा शेतकरीच अधिक प्रमाणात उपस्थित होते. त्यावेळी कापसाच्या प्रश्नाबद्दल ते काही बोलतील या आशेनं सगळे शेतकरी त्या सभेला गेले होते. पण पूर्ण सभा झाली तरी मुख्यमंत्री महोदयांनी कापसाचा क सुद्धा उच्चारला नाही. तेव्हा एक शेतकरी देवराव पाटील धांडे यांनी उभं होऊन मुख्यमंत्री महोदयांना शेत कापसाच्या भावाबद्दल प्रश्न विचारला असता पोलिसांनी त्यांना उचलून सभामंडपाच्या बाहेर नेले. तेव्हाही सगळे शेतकरी असाच उघड्या डोळ्यां डोळ्यांनी सगळा प्रकार पाहत होते. कुणीही कुठला आक्षेप घेतला नाही. अशी ही दडपशाही आजचीच नाही आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी खूप मोठं आंदोलन वगैरे करण्याची गरज नव्हती. केवळ त्या सभेचा बहिष्कार करून त्या सभेतून सगळे शेतकरी जर बाहेर पडले असते तरी त्याचा परिणाम दिसला असता. आणि या गोष्टीचा आदर्श घेऊन कदाचित माळाच्या शेतकऱ्यांनी सुद्धा त्या मेळाव्याचा बहिष्कार केला असता आणि आपला निषेध नोंदवला असता. बरेचदा शेतकऱ्यांमध्ये चर्चा होताना दिसते की कुठलाच नेता किंवा कुठलाच राजकीय पक्ष आपल्यासाठी काहीच करणार नाही, तेव्हा आपल्यातलाच कोणीतरी उभा झाला पाहिजे आणि आपलं त्याने आपलं नेतृत्व केलं पाहिजे, अशी चर्चा बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये होताना दिसते. पण प्रत्यक्षात सत्यवान कदम किंवा देवराव पाटील धांडेसारखा माणूस पुढे आला तर त्याला मात्र साथ द्यायची आपली तयारी नसते.
अशाने कसा होणार आपला विकास? निवडणुकांमध्ये मात्र आपण शेतकरी नेत्यांना कुठल्याही प्रकारची मदत करत नाही आणि भलतेच नेते निवडून देतो. आणि यानंतरही अशा नेत्यांनी आपल्यासाठी कुठली आंदोलनं उभी केली तर आपण त्यांना मात्र साथ देत नाही. यापुढे कुठल्याही सभेमध्ये असे प्रकार घडले आणि एखादा शेतकरी किंवा शेतकरी नेता जर पुढे आला तर त्याच्या पाठीशी उभं राहणे आपल्याला गरजेचं आहे, तेव्हाच आपला विकास शक्य आहे. कुठल्या सभेमध्ये असा माळासारखा प्रकार घडल्यास सगळ्या शेतकऱ्यांनी एका वेळेस त्या सभेचा बहिष्कार करून त्या सभेचा त्याग केला पाहिजे, तेव्हाच यांच्या दडपशाहीला चोख उत्तर मिळेल.